अध्यक्ष महोदय, माझा साक्री मतदारसंघ हा आदिवासी बहुल व भौ भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा असून एक उपजिल्हा रुग्णालय आणि दोन ग्रामीण रुग्णालय व चौदा प्राथमिक आरोग्य केंद्र व शहाऐंशी आरोग्य उपकेंद्र आहेत. वर्षभरात आठ ते दहा हजार महिलांच्या प्रसूतीचे प्रमाण आहे. अवघड प्रसूतीसाठी महिलांना धुळे किंवा नंदुरबार येथील शासकीय रुग्णालयात पाठवावे लागते. वेळेवर उपचार होत होणे शक्य होत नाही. प्रसंगी जीव देखील गमवावा लागतो. त्यासाठी साक्री किंवा पिंपळनेर येथे महिला व बाल रुग्णालय होणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे माझ्या साक्री तालुक्यात कुपोषित मुलांचे प्रमाण जास्त आहे. महिला व मुलींमध्ये रक्ताचे प्रमाण देखील कमी होत आहे. सिकल सेल सारखा आजार वर डोकं वर करते, तेही पेशंट आढळून येतात. कॅन्सरसारखे आजाराचे प्रमाण वाढले. आर्थिक परिस्थिती पुरेशी नसल्याने मोफत औषध औषध उपचार, शस्त्रक्रिया करणे शक्य होईल. त्यासाठी म्हणून माझी शासनास विनंती आहे, माझ्या मतदारसंघात साक्री किंवा पिंपळनेर या ठिकाणी महिला व बाल रुग्णालय मंजूर करावे अशी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील असलेले सर्व आरोग्याचे केंद्र केंद्र ठिकाणी पुरेसे डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी, ड्रायव्हर उपलब्ध नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांअभावी पेशंटला वेळेवर उपचार मिळत नाही. एवढेच काय अध्यक्ष महोदय, एखाद्या पेशंटचा मृत्यू झाल्यावर पी एमसाठी चार चार पाच पाच तास वाट बघावी लागते. एकशे आठ रुग्ण रुग्णवाहिकेचे ड्रायव्हर यांची तर अगदी मनमानी सुरू झालेली आहे. फोन केल्यावर देखील दीड दोन तास तासांनी उपलब्ध होते. अध्यक्ष महोदय, त्यात देखील ड्रायव्हरची मनमानी चालू आहे. काल आणि परवाचीच म्हणजे चार मार्च रोजीची एक घटना माझ्या मतदारसंघात घडली. एक ॲक्सिडेंट झालेला होता. त्यावेळेस एकशे आठच्या ड्रायव्हरला फोन केला. एकशे आठच्या ड्रायव्हरची मनमानी झाली आणि जवळपास दीड ते दोन तासांनी त्या ड्रायव्हरने त्या पेशंटला हात लावला. तोपर्यंत बाप आणि लेक, एक लहान मुलगा, चार वर्षाचा बालक आणि बाप हे दोघांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. म्हणून माझी शासनास विनंती असेल की असे हे एकशे आठ वरचे जे ड्रायव्हर लोक असतील यांच्यावर कडक कारवाई, चुकीचं असेल तर कडक कारवाई त्यांना करण्यात यावी अशी मी आपल्या शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, अशा या मनमानी कारभारामुळे रिक्त असलेल्या जागा लवकरात लवकर भरावी अशी आपणास विनंती करते आणि स्वच्छतेचे कर्मचारी देखील यांच्या देखील नियुक्त्या करावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातून दोन हायवे जातात. रस्ते वर्दळीचे असल्याने नाशिक नंदुरबारकडे एक हायवे जातो आणि दुसरा हायवे गुजरातकडे जातो. दोन्ही रस्त्यांवर चोवीस तास प्रचंड वाहतूक चालू असते. अनेक वेळा लहान मोठे अपघात होत असतात. त्यांना वेळेवर उपचार मिळावा यासाठी राष्ट्रीय महामार्ग असलेले पिंपळनेर किंवा दहिवेल या ठिकाणी ट्रामा सेंटरची सुविधा मंजूर करावी व निधीची तरतूद करावी अशी मी माझ्या शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात उपजिल्हा रुग्णालय साक्री येथे इमारतीचे काम सुरू आहे. त्याच ठिकाणी असलेले डॉक्टर्स व कर्मचारी यांच्या निवासासाठी बांधकामासाठी शासनाने निधीची तरतूद करावी अशी मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात साक्री पंचायत समितीची प्रशासकीय इमारतीत अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी बैठक हॉल यांच्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. जुन्या इमारती जीर्ण झालेल्या असून वारंवार त्यांना दुरुस्त करावे लागते. साक्री पंचायत समितीची मुख्य इमारत काही वर्षापूर्वीच बांधलेली आहे. इमारतीचे विस्तारीकरण करण्यासाठी अंदाजे सात कोटी निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, मा-, माझ्या मतदारसंघात महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत असलेल्या अंगणवाड्यांची खोल्यांची परिस्थिती खूपच खराब आहे. लहान मुलांसाठी शौचालय, पाणी, खेळण्यासाठी अंगण यासारख्या सुविधा बऱ्याच ठिकाणी नाहीत. अध्यक्ष महोदय, सुविधा चांगल्या असतील तर मुलांचा देखील उत्साह वाढतो, आनंद वाटते. म्हणून अंगणवाडीची शाळा देखील प्रसन्न करण्यासाठी सुविधा देणे आवश्यक आहे. शासनास विनंती असेल, जास्तीत जास्त निधीची तरतूद करून लहान बालकांचे मन प्रसन्न ठेवून बालकांना शाळेची होड लावावी आणि स्मार्ट अंगणवाड्यांची संख्या वाढवावी अशी मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, रोजच्या धावपळीच्या जीवन जगत असताना माझ्या महिला भगिनी नेहमी स्वतःचं दुःख लपून नेहमी, एक मिनिट सर, दोनच, एकच मुद्दा राहिला.
राहुल पाटील.
दुःख लपून नेहमी आपल्या संसाराचा गाडा हसत हसत पुढे ओढण्याचे काम ते करत असतात. अध्यक्ष महोदय, सध्या कॅन्सर सारख्या मोठ्या आजार महिलांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आढळते. आर्थिक परिस्थिती नसल्याने आजारापुढे झुकावं लागते. माझी शासनास विनंती आहे, अशा प्रकारच्या मोठ्या आजारावर ट्रीटमेंट स्वस्त करण्यात यावी आणि शक्य झालं तर या आजारावरील इलाज सर्वांसाठी मोफत करावे अशी विनंती करते. माझ्या महिला भगिनींनी बचत गटांच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे व्यवसाय करीत असतात. पौष्टिक पदार्थ, स्वादिष्ट पदार्थ त्यांच्या कलागुणांनी बनवतात. आपल्या जुन्या पिढींच्या आठवणी देखील अगदी आजीच्या हाताची भाकरी, चटण्या, पुरणपोळ्या या देखील त्यात जपलेल्या असतात. अशा बचत गटाच्या उत्पादित मालाला, पदार्थाला मार्केट मिळवून द्यावे आणि जागा उपलब्ध करून द्यावी व महिलांचे मनोबल वाढवावे अशी मी शासनास विनंती करते.
माझ्या मतदारसंघात महिला व बालकल्याणच्या शासकीय कार्यालयात महिलांसाठी आवश्यक असलेले स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, सोयी सुविधा उपलब्ध करता येतील, त्यासाठी निधीची तरतूद करावी अशी शासनास विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल पाटील.